आमच्या जी टी बी नगरचं स्टेशन आहे गुरू तेग बहादूर नगर. याच्यामधलं तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो. काही गोष्टी अशा आहेत की तुम्हाला माहिती नाही पडणार की जाण्या येण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे. आता मी जी टी बी नगरच्या वडाळा वडाळा साईडच्या शिडीवरून चढतोय आता मी, आणि त्याच शिडीवरच्या लेफ्ट साईडच्या रस्त्यातून मला गुरू तेग बा बहादूर नगरला म्हणजे पंजाबी कॅम्पमध्ये मला जायचं आहे. त्या रस्त्याची परिस्थिती तुम्हाला दाखवतो. आता उतरतो मी दोन मिनिटामध्ये. बघा, ह्या रस्त्यामध्ये एवढी पब्लिक असते. या रस्त्यामध्ये ना स्ट्रीट लाईट ना लाईट, कुठली गोष्ट नाही. ज्या पण लाईट आहे एकदम बाहेर आहे. तिथे पहिली लाईट आहे ती बाहेर आहे, बाकीची लाईट तुम्हाला दाखवतो. एवढीच लाईट आहे इथे, बाकी सगळा अंधकार आहे. इथून लेडीज जातात, सगळ्याच्या माय बहिणी जातात, आई वडील जातात, भाऊ बहीण जातात. त्याच्यातून तुम्हाला दाखवतो, पुरा अंधकार आहे. यांच्या स्ट्रीट लाईट बघा, झाडामध्ये लपलेत टोटली, हे दिसतच नाहीत. ते पण रस्त्यापासून कंपाऊंडपासून तीन चार ते तीन ते चार फूट लांब आतमध्ये. बाहेर गेलं काही लाईट नाही. बाकीचे काही माणसं इथे इकडे तिकडे बस बसतात कधी कधी, गरजू लोक असतात, कुणी सुद्धा लक्ष देत नाही. ही लाईट आहे एवढी चालू आहे, बाकी पूर्ण अंधकार आहे पुढे, तुम्ही पाहू शकता टोटली अंधार आहे पूर्णपणे. इथून ते पंजाब कॅम्पच्या कॉर्नरपर्यंत पूर्णपणे अंधकार आहे, काही दिसत नाही. आपली चांगली माणसं जर आपण चालू शकतो, म्हाताऱ्या माणसं असतील, आया बहिणी असतील, मुले असतील, स्त्री असतील, यांचं काय हालत होत असेल, कुणी लक्ष देत नाही. हे कंपाऊंड आहे सेंट्रल रेल्वे कॉलनीचं, बघू शकता. त्याच्या बाहेर सुद्धा लाईट नाही. हे अशा गाड्या लागलेत, गाड्यावरती कधी कधी बसलेले असतात गर्दुल लोक, काही मुलं छपरी लोक, कुणी लक्ष देत नाही.
हे तर पटरी आहे बाजूला, एकदम झाडामध्ये सगळ्या स्ट्रीट लाईट आहेत. आता ही तर स्ट्रीट लाईट तुम्हाला सांगतो मिनिमम दहा फुटावरती, म्हणजे मी चालतोय त्या इथपासून तर दहा फुटावरती, मिनिमम दहा फुटावरती, जास्त असू शकतो दहा फुटावर. ते पण त्यांनी त्या बिल्डिंगच्याकडे वळवले. कसं जाऊ शकतो मला सांगा? आमची माझ्यासारख्याचं असं आलं ते, बाकींचं काय असू शकतं. Thank you very much. मला एवढं सांगायचं आहे. कसं होतं आहे सगळं.